वाढदिवस म्हटला की पार्टी आणि जंगी सेलिब्रेशन हे ठरलेलं असतं. परंतु गेल्या अनेक वर्षांची परंपरा जपत अभिषेक जाधव यांनी याही वर्षी त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत व सामाजिक बांधिलकी जपत विविध उपक्रम हाती घेतले होते. या उपक्रमांच्या माध्यमातूनच त्यांनी अगदी साध्या पद्धतीनं मोठ्या आनंदानं त्यांचा वाढदिवस साजरा केलाय. बदलापुरातील ब्लॉक काँग्रेस कमिटी अध्यक्ष संजय जाधव यांचे सुपुत्र अभिषेक जाधव हे गेली अनेक वर्ष दुबईमध्ये वास्तव्यास होते. तेथे त्यांनी आर्किटेक्ट ही पदवी संपादन केली. अभिषेक जाधव यांचा वाढदिवस 24 मे रोजी होता. या वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांनी बदलापुरातील रामकृष्ण हरी या वृद्धाश्रमाला भेट दिली. यावेळी अनेक आजी आजोबांनी अभिषेक जाधव यांचं औक्षण करून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या दरम्यान अभिषेक जाधव यांनी सर्व वृद्ध नागरिकांना खाऊचं व फळांचं देखील वाटप केलं. त्याचबरोबर वाढतं तापमान लक्षात घेत आश्रमाला कूलर देखील भेट दिले. तसेच बदलापुरातील मुलींच्या आश्रमाला देखील त्यांनी भेट दिली. यावेळी या मुलींना शालेय साहित्याचं वाटप, क्रीडा साहित्याचं वाटप व जेवणाचं देखील वाटप केला. या संदर्भात अधिक माहिती अभिषेक जाधव यांनी दिली आहे.
जसं सांगितलं, आम्ही दरवर्षी आमचं कोणताही कार्यक्रम असू द्या, आमचं वाढदिवस असू द्या किंवा कोणतंही आमचं काँग्रेस परिवारतर्फे आणि आमचं स्वतःचं एक वैयक्तिक आम्ही सांगतो की कुणाच्याही घरामध्ये काही वाढदिवस काही असलं की आम्हाला समाज बांधिलकी म्हणजे आमचा उद्देश एकच आहे की समाजाला बांधायचं. आणि ते मग काही घटक गोष्टी असतील तर आम्ही दरवेळेस हेच करतो. आणि कसं आहे, जे आज म्हणजे खरं खरं सांगायला गेलं तर आज अश्रू अनावर आलेले होते, कारण की इथे बरेचसे वृद्ध आहेत, त्यांना त्यांची गैरसोय नाही म्हणत मी, तर त्यांचे जे मुलांनी त्यांच्यासोबत करून त्यांच्या वेळ आज ही वेळ आली आहे की त्यांना इथे एक वृद्धाश्रम मध्ये आणायची वेळ आलेली आहे. पण ताईंचा मी खूप आभार मानतो, त्यांनी खूप चांगल्या प्रकारे त्यांचे इकडे त्यांच्यावर लक्ष दिलेलं आहे आणि नेहमी आमचं त्यांच्याशी संपर्क असतोच. जसं आज त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्हाला आवश्यक काय वस्तू आहेत ते सांगितलं. गरमी प्रचंड आहे, तर त्यामुळे कूलर त्यांना आम्ही एक छोटीशी भेट, ही भेट आहे, आम्ही त्यांना कोणताही उपकार केलेले नाही, काही केलेले नाही. ही आमच्याकडून आमच्या आजी आजोबांना ही आमच्याकडनं एक भेट देण्यात आलेली आहे. आणि असंच आम्ही याच्या पुढे सुद्धा कधीही गरज लागली, कधीही काही असलं तर ऐन टाइमाला मी माझं स्वतः, आमचं मित्रमंडळ, आमचं स्वतःचा परिवार, आम्ही कधीही इथे धावून यायला आम्ही मागे बघणार नाही.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.
मुलांचं उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी ICSE शाळेच्या शोधात आहात का? तर हा व्हिडिओ नक्की पहा. आंतरराष्ट्रीय दर्जाची शिक्षण पद्धती असलेली बदलापुरातील पहिली ICSE शाळा म्हणजेच विहा इंटरनॅशनल स्कूल. पुस्तकी ज्ञानासोबतच सामाजिक, वैज्ञानिक, क्रीडाविषयक ज्ञानही येथे दिलं जातं. एवढंच नाही तर कविता पाठ करताना कवितेचं सादरीकरण, एकीचे बळ बालमनावर रुजवत शिक्षण, स्वतःचं काम स्वतः करण्याची शिकवण, प्री प्रायमरी पासूनच कॉम्प्युटरचे शिक्षण आणि आत्मविश्वास वाढीसाठी विविध उपक्रमही शाळा राबवते. विद्यार्थ्यांमध्ये विविध कलागुण असावेत यासाठी amphitheatre, swimming pool, football ground, digital classroom अशा अनेक सोयीसुविधांसह आता या शाळेच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. मग पालकांनो, वाट कसली बघताय? आजच आपल्या पाल्याचं भविष्य विहा इंटरनॅशनल स्कूल सोबत उज्ज्वल करा.